Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Nashik road Swatantryaveer Savarkar उड्डाणपुलावर ट्रकच्या धडकेत मोटरसायकल चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक अठरा सप्टेंबर रोजी सकाळी सव्वा दहाच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार खर्जुलमळा, सिन्नर फाटा, नाशिक रोड भागातील राहणारा अमित राजेंद्र मिश्रा हा युवक त्याच्या स्वतःच्या मोटारसायकलवरून वीर सावरकर उड्डाणपुलावरून जात असताना एका ट्रक चालकानं भरधाव वेगानं त्याला जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रकच्या मागचे टायर त्याच्या डोक्यावरून गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सध्या नाशिक शहरात ठिकठिकाणी खड्ड्याचे साम्राज्यसुद्धा वाढलेले असताना अनेक राजकीय पक्षांनी आंदोलनं केलीत, परंतु महापालिका याकडे दुर्लक्ष करत असल्याने अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. उड्डाणपुलावरील मोठमोठे खड्डे चुकवत मोटरसायकल चालक आपली वाट काढत असतात. हेच खड्डे चुकवत असताना अमित मिश्रा याला आपला जीव गमवावा लागला. अजून किती बळी या खड्ड्यामुळे होणार असा सवाल स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात सकाळी सव्वा अकरा वाजता अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. या अपघाताचा पुढील तपास पोलीस करत आहेत. महा
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.